माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या अभिचिंतनानिमित्त लाडू तुला व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या अभिचिंतनानिमित्त पाथरी तालुक्यातील पेडगाव फाट्यावर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या शुभ हस्ते व संतोषभाई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी उपसरपंच शेख सलमान यांच्या जनसंपर्क कार्यालय व मदत केंद्राचे उद्घाटन बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या अभिचिंतनानिमित्त पेडगाव फाटा जनसंपर्क कार्यालयासमोर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या शेख सलमान मित्रमंडळाच्या वतीने लाडू तुला करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख, आशिष हरकळ, व्हाईस चेअरमॅन विवेक हरकळ, शेख अकबर, अजिम खान, शेख मेहराज, ग्रामपंचायत सदस्य निखिल मांडे, बाळू खरात, चेतन देशमुख, मधुकर गायकवाड, पेडगावातील नागरिकांची या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.